नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बाराशे स्क्वेअर फूट घर प्लास्टर करण्यासाठी टोटल मटेरियल खर्च किती येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, बाराशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन असेल तर आतील सर्व म्हणजे आतील सर्व जे रूम असेल त्या सर्व रूमचं प्लास्टर असेल किंवा बाहेरील ज्या चार बाजू असेल त्या चार बाजूचं प्लास्टर असेल तर टोटल सिमेंट किती लागणार आहे, प्लास्टर सँड किती लागणार आहे, टोटल बाराशे स्क्वेअर फूट जर कन्स्ट्रक्शन असेल तर प्लास्टर करण्यासाठी लेबर खर्च किती येणार आहे, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, टोटल प्लास्टर करण्यासाठी बाराशे स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर टोटल प्लास्टर करण्यासाठी साठ ते साठ ते सत्तर बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. साठ ते सत्तर बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. सिमेंट बॅगचा जो खरेदीचा रेट आहे मित्रांनो, सरासरी आपण चारशे रुपये धरलेला आहे. चारशे रुपयाच्या आत तुम्हाला सिमेंट बॅग मिळेल, पण आपण एक सरासरी चारशे रुपये एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे. आपल्याला साठ ते सत्तर बॅग लागणार, आपण सत्तर बॅग धरूया. चारशे रुपयाच्या रेटनुसार त्याचे झाले अठ्ठावीस हजार रुपये सिमेंट खरेदी करण्यासाठी. त्यानंतर आपल्याला प्लास्टर सँड किती लागणार आहे, टोटल आतील बाजूचं प्लास्टर आणि बाहेरील बाजूचं प्लास्टर करण्यासाठी पाच ते सहा ब्रासच्या आसपास आपल्याला प्लास्टर सँड लागणार आहे. पाच ते सहा ब्रासच्या आसपास आपल्याला प्लास्टर सँड लागणार आहे. प्लास्टर सँडचा जो खरेदीचा रेट आहे मित्रांनो, तो आपण आठ हजार रुपये धरलेला आहे ब्रासचा. आपल्याला लागणार आहे टोटल सहा ब्रास आपण धरूया, त्याचे झाले टोटल अठ्ठेचाळीस हजार रुपये प्लास्टर सँडसाठी. त्यानंतर आपल्याला लेबर खर्च किती येणार आहे मित्रांनो, आपलं जे टोटल काम आहे बाराशे स्क्वेअर फूटचं जे कन्स्ट्रक्शन आहे, बाराशे स्क्वेअर फूटचं आपलं कन्स्ट्रक्शन आहे, तर मित्रांनो आपण बांधकाम आणि प्लास्टर याचा टोटल जो रेट असतो पर स्क्वेअर फूटचा तो आपण दीडशे रुपये धरलेला आहे बांधकाम आणि प्लास्टरचा. या या रेटमध्ये मित्रांनो बांधकाम आणि प्लास्टरचं टोटल काम करून दिलं जातं पर स्क्वेअर फूटच्या रेटनुसार. आपल्याला फक्त प्लास्टरचं काम आहे, बाराशे स्क्वेअर फूटचं फक्त प्लास्टर करायचं आहे. तर मित्रांनो आपण याचा हाफ रेट धरूया, उदाहरणासाठी पंच्याहत्तर रुपये आपण प्लास्टरचा हाफ रेट धरूया, म्हणजे आपलं बाराशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन आहे म्हणजे प्लास्टरचं काम आहे, तर आपण पंच्याहत्तर रुपये रेट धरूया प्लास्टर करण्याचा. त्याचे झाले मित्रांनो नव्वद हजार रुपये प्लास्टरचे.
मित्रांनो हा जो रेट आपण धरलेला आहे हा रेट मित्रांनो काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो. तुमच्या गावामध्ये प्लास्टरचा रेट काय चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. पण आपण एक उदाहरणासाठी पर स्क्वेअर फूटचा पंच्याहत्तर रुपये रेट दिलेला आपलं टोटली बाराशे स्क्वेअर फूटचं कन्स्ट्रक्शन आहे. मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली, सिमेंट असेल, प्लास्टर सँड असेल, लेबर खर्च असेल, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला एक अंदाज लागणार आहे की टोटल बाराशे स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर फक्त प्लास्टर करण्यासाठी मटेरियल खर्च आणि लेबर खर्च किती येऊ शकतो. मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर एक लाख सहासष्ट हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. समजलं मित्रांनो, एक लाख सहासष्ट हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो बाराशे स्क्वेअर फूटचं जर कन्स्ट्रक्शन असेल तर प्लास्टर करण्यासाठी. समजलं मित्रांनो, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.